रेडी. नमस्कार मित्रांनो, मी तुमचा सर्वांचा लाडका गायक दादूस आपल्या सर्वांना नमस्कार करतोय. आणि आज खरोखर तुमच्यासमोर लाईव्ह येण्याची खूप मोठी संधी लाभली किंवा एक आनंद उत्सव. आमचे विरार मारंबळ पाड्याचे खास आपले सर्वांचे लाडके दादा रंजनजी पाटील दादांचा वाढदिवस. रंजनजी पाटील साहेबांचा वाढदिवस म्हटला की सगळ्या या विरार शहरामध्ये आनंद उत्सव. आणि आज त्यांना शुभेच्छा देत असताना माझ्यासोबत आपले सर्वांचे लाडके शुभेच्छुक आदरणीय विजयजी पाटील, विकास पाटील, राज पाटील, विराज पाटील आणि आपला सर्वांचा विरारमधला लाडका डेकोरेटर Raj Decorators यांच्या वतीने देखील लाडक्या रंजन पाटील दादांना वाढदिवसा लाख लाख शुभेच्छा. फक्त सांगताना एवढंच सांगेन की वाढदिवस रंजन दादांचा, वाढदिवस रंजन दादांचा, चला शुभेच्छा देऊया जाऊनी लाडक्या दादांना. Happy birthday to you, happy birthday to you, happy birthday to Ranjan Dada, happy birthday to you. Bar bar दिन ये आए, बार बार दिल ये गाए, तुम जियो हजारों साल, ये हमारी है आरज़ू. Happy birthday to you, happy birthday to you, happy birthday to dear Ranjan Dada, happy birthday to you. Ranjanji Patil साहेब, आपणास पुन्हा एकदा वाढदिवस लाख लाख शुभेच्छा. मी आपला सर्वांचा लाडका गायक दादूस, माझ्या समेत शुभेच्छुक विजयजी पाटील, विकास पाटील, राज पाटील, विराज पाटील आणि आपला लाडका डेकोरेटर Raj Decorators Virar यांच्या सर्वांच्या वतीनं आपणास उदंड आयुष्य लाभो असं आई जीवदानीला एक वेळ प्रार्थना करतो. नमस्कार. दादूस आला रे, दादूस आला रे.